अगदी तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी सध्या वातावरण चांगलेच तापले आहे. इगतपुरी मतदारसंघात मात्र अजूनही उमेदवारांबाबत फक्त आखाडे बांधले जात आहेत. अनेक जण इच्छुक असून विद्यमान आमदार हिरामण खोसकर यांना स्पर्धा दिसत आहे. अशातच काँग्रेसतर्फे इच्छुक वैभव ठाकूर यांनी मतदारसंघात मोर्चे बांधणी सुरू केली. मात्र त्यांच्याबाबत इगतपुरी मतदारसंघात चर्चा सुरू झाली की ते आदिवासी नाहीत. यावर वैभव ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेऊन मी आदिवासीच असल्याचे सांगत त्यांनी त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र आणि हायकोर्टाच्या आदेशाची नक्कल सादर केली आहे. त्यानुसार ते आदिवासीच आहे असे नमूद केले आहे. येणाऱ्या विधानसभेत ते उमेदवारी करणार असल्याचे आणि तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे देखील त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले.
मी आत्ता फक्त फायद्यांसाठी आदिवासी आहोत याचा असं आम्हाला बोललं जात आहे. पण याच्या व्यतिरिक्त की आमचे डॉक्युमेंट्स वगैरे तर आहेतच याच्यात. त्याच्या व्यतिरिक्त माझ्या आजोबांनी ठाकूर समाजासाठी जे काही केलं आणि जे काही लढाई लढले आहेत आत्तापर्यंत, याचे देखील फोटोज आमच्याकडे आहेत. म्हणजे माझे आजोबा श्री शिवदास नामदेव ठाकूर हे ठाकूर समाजाचे पंचप्रमुख देखील होते.
I am 91 years old.
हां, तर त्याचे पण माझ्याकडे फोटोज आहेत. ते फोटोजचे पण मी पुरावे तुम्हाला देतो. आणि ज्यांनी कोणी प्रश्न उचलला तो चांगलाच उचलला आहे, असं समाजाचा विचार नक्कीच करायला पाहिजे. पण मी 2009 पासून इथे मतदान करतोय, त्यावेळेस मला कोणी काही विचारलं नाही. आता मला जर का काही समाज कल्याण करायची इच्छा आहे, त्याच्यात जर का प्रश्न उचलले जात असतील तर काही हरकत नाही, ते समाजासाठी करतायत. पण माझ्याकडे सगळे पुरावे आहेत आणि ते लोक काही चुकत नसतील, कारण की ते ज्येष्ठ आहेत, त्यांना या गोष्टीचा एक्सपिरियन्स माझ्यापेक्षा 100% जास्त आहे. तर मी त्यांना thank you आणि एवढंच बोलू शकतो. Thank you.
पहिले स्थानिक भूमिपुत्राचा मुद्दा आता बोगस आदिवासी मुद्दा कसं बघता?
बरोबर. बरोबर. स्थानिक भूमिपुत्रासाठी ही माझी वोटर इन्फॉर्मेशन, माझी मतदानाची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती याच्यात आहे. मी 2009 पासून इगतपुरीतूनच मतदान करतो आहे. समजा मी बोगस किंवा मी घुसखोर किंवा मी बाहेरचा असतो तर माझं वोटर ID मला शासनाने दिलं नसतं आणि मी जे काही डॉक्युमेंट दिले, मला जी काही कास्टची व्हॅलिडिटी मिळालेली आहे ती माननीय हायकोर्टाकडनं मिळालेली आहे. तर याचा अर्थ मला मी हायकोर्टाच्या पुढे तर काय माझ्यामध्ये तरी काही नसेल, तर जी हायकोर्टाने व्हॅलिडिटी दिली आहे त्यानुसार तरी आम्ही आदिवासी आहोत.